श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली यांच्या वतीने सुधागड तालुक्यातील इयत्ता दहावी, बारावी आणि पदवी परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या तसेच कला आणि क्रीडा क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी करणाऱ्या आणि शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या इत्यादी सुमारे एकशे सत्तावीस विद्यार्थ्यांचा गुणगौरव बल्लाळेश्वर देवस्थानचे सरपंच जितेंद्र गद्रे यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे आदर्श शिक्षक रत्नाकर सुंदर मराठे सर आणि प्रमुख मान्यवर उत्तम कुंभार तहसीलदार पाली, आरिफ मणियार उपनगराध्यक्ष नगरपंचायत पाली, पराग मेहता नगरसेवक पाली नगरपंचायत यांच्या हस्ते रोख रक्कम, मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन नुकताच करण्यात आलाय. बल्लाळेश्वर देवस्थान पाली गेली पस्तीस वर्ष हा उपक्रम सातत्यपूर्वक राबवत आलेले आहेत. बल्लाळेश्वर देवस्थानच्या सभागृहात नुकत्याच पार पडलेल्या या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यास बल्लाळेश्वर देवस्थान ट्रस्टचे उपसरपंच वैभव आपटे, विश्वस्त प्रमोद पागवी, अरुण गंद्रे, अमोल साठे, पिनाकिन कुंटे, व्यवस्थापक शेखर सोमण आदींसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी देवस्थानचे सरपंच जितेंद्र गद्रे तसेच प्रमुख पाहुणे मराठे सर, तहसीलदार कुंभार, उपनगराध्यक्ष मणियार आदींनी गुणवंत विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत काय कष्ट करावे, मेहनत घ्यावी आणि काय सोडावं इत्यादी विषयांवर मार्गदर्शन केलंय. यावेळी सुधागड तालुक्यातील कोंडजाई हायस्कूल नागशेत, जागृत हायस्कूल नाडसूड, माध्यमिक विद्यालय पाच्छापूर, माध्यमिक विद्यालय खवली, स्वामी विवेकानंद विद्यालय मजरे जांभूळपाडा, आत्मोन्नती विद्यामंदिर जांभूळपाडा, संत नामदेव माध्यमिक विद्यालय नांदगाव, शारदा विद्यामंदिर पेडली, एकलव्य आदिवासी आश्रमशाळा वावलोळी, गबा वडेर हायस्कूल पाली, जनो पालीवाला कॉलेज पाली, प्रबोधनकर ठाकरे माध्यमिक विद्यालय माणगाव बुद्रुक तसेच माध्यमिक विद्यालय चंद्रगाव, बल्लाळ विनायक शिक्षण प्रसारक मंडळ पाली, माध्यमिक विद्यालय Waghoshi, Topworth English medium Pali या सतरा शाळा तसेच महाविद्यालयामधील सुमारे एकशे सत्तावीस गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पाली प्रतिनिधी विनोद भोईर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.